राजुरा मतदारसंघातील जिवती तालुक्यातील वनक्षेत्रात समाविष्ट असलेले आणि निर्वनीकरण झालेले एकूण आठ लाख सहाशे एकोणपन्नास पूर्णांक आठशे नऊ हेक्टर क्षेत्र वनक्षेत्रातून वगळण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली राज्य शासनाने घेतला आहे. यामुळे जिवती तालुक्यातील अकरा गावांना मोठा दिलासा मिळाला असून याबाबतचे शासनपत्र नागपूर विभागीय आयुक्त आणि चंद्रपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना पाठविण्यात आले आहे. या निर्णयामुळे आकांक्षित आणि दुर्गम असणाऱ्या जिवती तालुक्यातील वनहक्क जमिनीच्या बहुप्रलंबित प्रश्नांवर आता तोडगा निघाला असून आमदार देवराव भोंगळे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याचे हे फलित असल्याची आभारयुक्त भावना संपूर्ण जिवती तालुक्यातून व्यक्त केली जात आहे. यापुढेही जिवतीकरांच्या विकासासाठी आणि कल्याणासाठीही मी कटिबद्ध राहीन, अशी माहिती आमदार देवराव भोंगळे यांनी दिली.
जिवती तालुक्यामध्ये एकूण तेहतीस हजार हेक्टर जमीन आहे जी वनजमीन घोषित झाली होती, त्यापैकी आठ हजार सहाशे एकोणपन्नास हेक्टर जमीन ही वनमुक्त करण्याचा ऐतिहासिक निर्णय हा काल झाला. खरं तर निश्चितच मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, महसूल मंत्री बावनकुळे साहेब, वनमंत्री गणेश नाईक साहेबांचा आभार मानतो. आणि या ठिकाणी मी बावनकुळे साहेबांचे विशेष आभार मानतो. मी त्यांच्यासोबत चार बैठका घेतल्या आणि चारही बैठकीमध्ये अत्यंत सकारात्मक राहून त्यांनी हा निर्णय घेण्यास जे आम्हाला मदत केली याबद्दल मी महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि वनमंत्री नाईक साहेबांचा आभार मानतो. आज मला याचा आनंद होत आहे की जो शब्द मी जनतेला दिला तो शब्द पूर्ण करू शकलो. आणि हा फक्त शब्द नव्हता तर जिवती तालुक्यातील जनतेचं स्वप्न होतं, जे आपल्या उराशी बाळगून तीन पिढ्या जिवती तालुक्यातले लोक ज्या पट्ट्याची वाट पाहत होते त्यातला पहिला टप्पा म्हणजे काल आठ हजार सहाशे एकोणपन्नास हेक्टर जमीन ही वनाच्या बाहेर काढली आणि निश्चितच याचा लाभ जे असंख्य अनेक वर्षापासून जे नागरिक वाट पाहत होते आता मात्र त्यांचं स्वप्न पूर्ण होणार आहे.